समृद्धीचा महामंत्र.
प्रलशरच प्लॅन्टो कृषी तंत्र.
जमीन माझी सात एकर आहे. पहिले वडील करत होते, वडील आता रिटायर झालेले, मी स्वतः करत आहो. याच्यानंतर मी पहिले पाच सहा वर्षापासून कांदे लावत होतो. त्याच्यामध्ये मजूरी वाढली, खर्च वाढला. चार पाच वर्षापासून प्लॅन्टोमध्ये माझी ओळख झाली. मग मी कांद्यांना वापरलं. कांद्यांमध्ये माझं एकरी चाळीस क्विंटलपर्यंत ॲव्हरेज जास्त मिळाला. मग माझ्या मागच्या वर्षी सहा एकरात दोनशे चाळीस क्विंटल माझा माल वाढला. कांदा माझा दोन महिने चाळीस जास्त टिकला. सरासरी माझा दोन हजार भाव मिळाला. सहा एकरामध्ये माझे चार लाख ऐंशी हजार वाढले आणि माझा खर्च प्लॅन्टोचा पंचवीस हजार झाला. मग मी यावर्षी मिरचीला वापरायला सुरुवात केली. यावर्षी बेड पाडले. बेडमध्ये मी रासायनिक खतामध्ये दाणेदार प्लॅन्टो पन्नास किलो वापरलं. मग त्यानंतर मी मल्चिंग आथरला, नळी आथरली, मग रोप लागण केली. त्यानंतर मी पिस्टीमची फवारणी केली. त्यानंतर मी प्लॅन्टो नायट्रोन्यूटन सोडलेले आहे आणि त्यानंतर मी आता प्लॅन्टो ड्रीप काल सोडलेलं होतं आणि पहिले बी आठ दिवस अगोदर सोडलेलं होतं, तोडा करायच्या अगोदर. चाळीस दिवसाची मिरची झालेली आहे. फुलसंख्या जास्त आहे, फळाची संख्या जास्त आहे. काल तोडा केलेला आहे. मला पहिला तोड्याला सहा क्विंटल माल निघालेला आणि भाव पन्नास रुपये मी जागेवरती दिलेला होता. मला तीस हजार रुपये उत्पन्न झालेलं आहे. अजून माझा अंदाजाने दीडशे दिवसपर्यंत माझी मिरची टिकणार आहे. शेवटपर्यंत माझ्या अकरा गुंठ्यामध्ये तीस क्विंटल माल निघेल. सरासरी तीस रुपयाच्या भावाने नव्वद हजार रुपये होतील. प्लॅन्टो न वापरल्यामुळे माझा वीसच क्विंटल माल निघाला असता. माझं म्हणजे अकरा गुंठ्यामध्ये दहा क्विंटल माल एक्स्ट्रा निघाला. प्लॅन्टो वापरल्यामुळे कमीत कमी तीस हजार रुपये एक्स्ट्रा निघतील. प्लॅन्टोचा खर्च माझा या अकरा गुंठ्यामध्ये फक्त चार हजार रुपये होणार आहे. प्लॅन्टो तंत्र वापरल्यामुळे माझा स्प्रे कमी होत आहे. रास बाकीच्या शेतकऱ्यांचा प्लॅन्टो न वापरल्यामुळे रासायनिक स्प्रे जास्त होत आहे. फवारण्या कमी झाल्यामुळे माझा पाच सहा हजार रुपयांनी खर्च कमी झालेला आहे.
तर शेतकरी बंधूंनो, प्लॅन्टो कृषी तंत्राच्या वापरासह इतरही माहितीसाठी जरूर संपर्क करा.